नमस्कार, आज आपण तांदळाच्या पिठापासून पापड बनवणार आहोत. खूप छान असे पापड तयार होतात. लहान मुलांना तर खूपच हे पापड आवडतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक पातेले तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून गिरणीमधून हे पीठ मी दळून आणलेलं आहे. त्यासाठी मी एक पातेले पीठ घेतलेलं आहे. इथे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकू. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरे टाकायचे आहेत, दोन चमचा तीळ टाकायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार जिरे तुम्हाला आवडत असल्यास जास्तसुद्धा टाकू शकता. एक चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा पापडखार टाकायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की आपण जेवढं पीठ घेतलं त्याच पातेल्याने आपल्याला एक पातेले पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी तांदळाच्या पिठामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी टाकताना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता तांदळाच्या मिश्रणामध्ये मी थोडं थोडं करून सगळं पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे. पाणी टाकून झालं की व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठेही आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता गाठी झाल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे पळीने मागच्या बाजूने गाठी फोडून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एकही गाठ यामध्ये राहिलेली नाही. आता हे मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर इथे मी कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये मिश्रण टाकून घेऊ. तर इथे मला दोन डबे लागणार आहेत. राहिलेलं मिश्रण मी दुसऱ्या डब्यामध्ये टाकणार आहे. दोन्ही ट डब्यामध्ये मिश्रण टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला इडली पात्रामध्ये हे डबे हे जे मिश्रण आहे ते वाफवून घ्यायचं आहे. तर इथे इडली पात्रामध्ये मी अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. त्यावर अशा प्रकारे आपल्याला प्लेट ठेवायची आहे किंवा स्टँड असेल तर स्टँडसुद्धा ठेवू शकता. आणि त्यावर डबे ठेवून आपल्याला हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही डबे ठेवलेले आहेत, त्यावर एक आपल्याला प्लेट ठेवायची आहे. प्लेट ठेवल्यामुळे या मिश्रणामध्ये आपल्याला पाणी शिरणार नाही. तर वरून झाकण ठेवून आपल्याला वीस मिनिटे हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवर वीस मिनिटं आपल्याला हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे किंवा कुकरमध्ये सुद्धा हे तुम्ही वाफवून घेऊ शकता. कुकरमध्ये आपल्याला आठ ते नऊ शिट्ट्यामध्ये हे पीठ वाफवलं जातं. तर तुम्ही इथे पाहू शकता वीस मिनिटांनंतर पीठ आपलं वाफवलेलं आहे, घट्ट झालेलं आहे. तर डब्यामधलं पीठ अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे. डबा मी बाजूला करून घेते.
तर इथे मी डबा काढून खाली घेतलेला आहे. आता यामधलं मिश्रण अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता घट्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी पोळपाटाला थोडंसं तेल लावून अशा प्रकारे पीठ आपल्याला कुटून घ्यायचं आहे. पीठ गरम असतानाच आपल्याला कुटून घ्यायचं आहे. दुसरा डबा मी झाकून ठेवलेला आहे. झाकून ठेवल्यामुळे तो डबा गार होणार नाही. तर थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी रोल तयार करून घेतलेला आहे. आता आपण लाट्या तयार करून घेऊ. तर अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या तुम्ही लाट्या बनवू शकता. तर खूप छान अशी आपली लाटी तयार झालेली आहे, पाहू शकता. अशाच प्रकारे सगळ्या लाट्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. आता इथे एक लाटी मी तुम्हाला गोल करून दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला गोल लाटी बनवून घ्यायची आहे. दुसरा डब्बासुद्धा मी इथे पिशवीमध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून अशा प्रकारे कुटून घ्यायचं आहे. पोळपाटावर किंवा पिशवीमध्ये पीठ घेऊन अशा प्रकारे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. कुटून जसं जमेल तसं आपल्याला कुटून घ्यायचं आहे, पण कुटून छान असं मऊ पीठ तयार करायचं आहे. मऊ पीठ झालं की आपल्या पापड्या चिरणार नाहीत, त्यामुळे आपल्याला हे छान असं कुटून घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला थोडंसं पीठ दाखवते. खूप छान असं मऊसूत पेढ्यासारखं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर पोळपाटावर मी रोल तयार करून घेतलेला आहे. तर इथे मी हातानेच लाटी बनवणार आहे. तर खूप छान अशी आपली गोल लाटी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर पुरी प्रेसने मी ही पापड बनवणार आहे. तर इथे माझी मुलगी आहे, मी लाट्या करून दिल्या आणि माझ्या मुलीने अशा प्रकारे पापड बनवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. पुरी प्रेसने थोडेसे पापड जाड होतात, तर तुम्ही पापड हे लाटूनसुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पापड बनवून जाड झाले, तुम्हाला जाड वाटले तर तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला लाटूनसुद्धा घ्यायचे आहेत. लाटून घेतल्याने पापड थोडेसे पातळ होतात. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे सगळे पापड माझ्या मुलीने बनवलेले आहेत. खूप छान असे मस्त पापड तयार झालेले आहेत. एक दिवस हे पापड मी सावलीमध्ये वाळवलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवून खूप छान असे पापड तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया पुढील रेसिपीमध्ये.